नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक बोधकथा, बासरीवाला मुलगा आणि गावकरी. फार फार वर्षांपूर्वींची गोष्ट. एका गावात उंदराचा फार सुळसुळाट झाला होता. घरात, दुकानात, शेतात नुसते उंदीरच उंदीर. त्यामुळे अन्नाचे नुकसान होत होते. कोणत्याही परिस्थितीत उंदरांचा नाश करायचा असे गावकरी ठरवतात. पण अनेक उपाय करूनही उंदरांचा नाश होत नाही. ही गोष्ट शेजारच्या गावातील एका बासरीवाल्याला कळते. तो या गावात येतो व गावकऱ्यांना सांगतो की मी या उंदरांचा बंदोबस्त करतो, तुम्ही मला त्या बदल्यात 100 सुवर्णमुद्रा द्या. गावकरी तयार होतात. मग तो बासरीवाला बासरी वाजवत गावात हिंडू लागतो. त्याच्या बासरीच्या सुरामुळे सर्व उंदीर त्याच्याकडे आकर्षित होतात व त्याच्या मागे धावू लागतात. तो तसाच नदीत जातो. त्याच्याबरोबर उंदीरही पाण्यात जातात आणि पाण्यात बुडून मरतात. बासरीवाला गावकऱ्यांना आपले बक्षीस मागतो. मात्र गावकरी 100 सुवर्णमुद्रा द्यायला नकार देतात. बासरीवाल्याला गावकऱ्यांची लबाडी कळून येते. तो म्हणतो, ठीक आहे, आता मी तुम्हाला कशी अद्दल घडवतो ते पहा. तो पुन्हा बासरी वाजवत गावात फिरू लागतो. यावेळी त्याच्या बासरीचे सूर ऐकून लहान मुले त्याच्याकडे आकर्षिली जातात. ती त्याच्या मागे धावू लागतात. गावकऱ्यांना भीती वाटते की उंदराप्रमाणे तो आपल्या मुलांनाही नदीत नेऊन बुडवेल. त्यामुळे गावकरी त्याला थांबवून 100 सुवर्णमुद्रा देतात. तात्पर्य, उपकार करणाऱ्याशी कृतघ्न वागू नये. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.